अमरावती जिल्ह्यातील नॅशनल हायवे नंबर सहा मार्गावर चालणाऱ्या एम एच चौदा जी डी एकोणसत्तर पंचावन्न या क्रमांकाच्या ट्रॅव्हल्सवर काही अज्ञातांनी रात्री उशिरा गोळीबार करून यातील चार मुलांना जखमी केल्याची घटना रात्री उशिरा साडेबारा ते एक वाजताच्या दरम्यान उघडकीस आलेली आहे. मात्र याबद्दल स्थानिक पोलिसांनी कुठलीही माहिती देण्यास नकार दिला हे विशेष. एम एच चौदा जी डी एकोणसत्तर पंचावन्न क्रमांकाची ट्रॅव्हल्स अमरावती जिल्ह्यातून जाणाऱ्या नॅशनल हायवे क्रमांक सहा वरून जात होती. सदर ट्रॅव्हल्स ही नांदगाव पेठ मार्गे व तिवसा मार्गे नागपूरकडे जात असताना नांदगाव पेठ व तिवसा मार्गाच्या मधातच या गाडीबार गोळीबार करण्यात आला. या गोळीबारामध्ये ड्रायव्हर साईड असलेल्या काचावर गोळीबार करण्यात आला असून अन्य बाकींच्या खिडक्यांमधून सुद्धा मोठ्या प्रमाणात गोळीबार करण्यात आलेला आहे. यामध्ये चार जण जखमी झाले असल्याची माहिती समोर आलेली आहे. रात्री उशिरापर्यंत नांदगाव पेठ पोलीस ठाण्याचे कर्मचारी व अधिकारी तथा तिवसा पोलीस स्टेशनचे सुद्धा अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी पोहोचले होते व त्यांनी या घटनेमध्ये असलेल्या आरोपीचा शोध घेणे सुरू केलेला आहे. रात्री उशिरापर्यंत सदर कार्यवाही चालू होती. आरोपीचा शोध तिवसा पोलीस स्टेशन व नांदगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी घेत आहेत.
नामदेव किशोरराव.
मी अमरावतीवरून येता येता टोलनाका पार केला नांदगाव पेठचा. नांदगाव पेठच्या मागे माझ्या गाडीच्या मागे पिछा करत होती एक बोलेरो यू पी नंबरची, पूर्ण नंबर लक्षात नाही आहे. तर ते प- पिछा करत त्याला दोन वेळा साईड दिला तरी त्यांनी साईड नाही घेतला. आणि मग काही दूर जर गेल्याच्या नंतर त्यांनी मला फायरिंग केली. पहिली फायरिंग त्याची चुकली, दुसरी फायरिंग केली ते हातावर बसली आणि मग दोन फायरिंग परत केल्या तर ते गाडीला लागल्या नाही आणि घटनास्थळाहून मी पिछा करत सरळ तिवसाला पोचून गेलो. अ, अमरावतीवरून अंबादेवीचं दर्शन करून नागपूरला निघून आलो होतो. खोमदेव केशवराव कवडे.
वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.